ज्येष्ठ व्यंगचित्रकार शि. द. फडणीस येत्या 29 जुलै रोजी 100व्या वर्षात पदार्पण करीत आहेत. या निमित्ताने वसुंधरा क्लब आणि कार्टूनिस्ट कम्बाईन यांच्या संयुक्त विद्यमानं कोहिनूर प्रस्तुत शि. द. 100 या भव्य 4 दिवसांच्या महोत्सवाचं आयोजन 29 जुलै ते 1 ऑगस्ट या दरम्यान करण्यात आलं आहे. महोत्सवाचे स्वागताध्यक्ष व कोहिनूर ग्रुपचे मुख्य कार्यकारी संचालक कृष्णकुमार गोयल, हृदय होम्स अँड हॉलिडेज पुणेचे सहसंस्थापक मकरंद केळकर, स्किन सिटीच्या व्यवस्थापकीय संचालक योगिता ढेपे, महोत्सव संयोजक वसुंधरा क्लबचे वीरेंद्र चित्राव आणि कार्टूनिस्ट कंबाईनचे चारुहास पंडित यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी शि. द. 100 या महोत्सवाच्या लोगोचे अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शि. द. 100 हा महोत्सव रसिकांसाठी विनामूल्य खुला असून या महोत्सवाचे निमंत्रक राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील असून स्वागताध्यक्ष कोहिनूर ग्रुपचे मुख्य कार्यकारी संचालक कृष्णकुमार गोयल हे आहेत. या महोत्सवात सोमवार 29 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता शिदंच्या हृदय नागरी सत्कार सोहळा बालगंधर्व रंगमंदिरात करण्यात येणार आहे. यावेळी शिदंचा सन्मान पुणेरी पगडी, उपरणे आणि मानपत्र देऊन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवानिमित्त 30 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यान बालगंधर्व कलादालनात हसरी गॅलरी हे प्रदर्शन आयोजित केले जाणार असून यामध्ये शिदंची गाजलेली व्यंगचित्रे पाहायला मिळणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील नामांकित व्यंगचित्रकारांनी रेखाटलेल्या शब्दविरहित व्यंगचित्रांचे खास दालन यामध्ये असणार आहे. हसरी गॅलरीमध्ये महोत्सवाच्या कालावधीत रोज सकाळी 11 ते 1 आणि दुपारी 4 ते 6 या वेळात व्यंगचित्रविषयक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम होणार असून यामध्ये व्याख्यान, परिसंवाद, मान्यवरांशी गप्पा, मास्टर क्लास या कार्यक्रमांचा समावेश आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने वर्षभरात शिदनवर विशेष लघुपट तयार करण्यात येणार असून त्याची निर्मिती मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषेत करण्यात येणार आहे. हा महोत्सव पुण्यासह मुंबई, ठाणे, कोल्हापूर, नाशिक, नागपूर, इंदूर, बडोदा, बंगळूर, हैदराबाद, दिल्ली, अहमदाबाद, पणजी, फोंडा, मडगाव, जळगाव, सांगली, मिरज, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अमरावती, यवतमाळ, पिंपरी चिंचवड, बेळगाव, चंद्रपूर, अहिल्यानगर अशा विविध ठिकाणी घेण्याचा मानस असल्याचंही संयोजकांनी यावेळी सांगितलंय.
निमित्ताने आम्ही असं ठरवलं, आम्ही याच्यापूर्वी 2 वर्षापूर्वी शि. द. 98 असा एक कार्यक्रम केला होता आणि त्यालाही खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर आता शि. द. 100व्या वर्षात पदार्पण करतायत, तर त्यानिमित्ताने हा कार्यक्रम करणार आहोत. त्यात शि. द. फडणीसांचा सत्कार तर आहेच 29 तारखेला, पण 30, 31, 1 हे 3 दिवस बालगंधर्व कलादालनात शि. द. फडणीसांच्या चित्रांचं प्रदर्शन असणार आहे आणि त्याचबरोबर कार्टूनिस्ट कंबाईनचे काही व्यंगचित्रकार शि. द. फडणीसांना एक सलामी म्हणून शब्दविरहित व्यंगचित्र तिथे काही लावलेली असतील कार्टूनिस्ट कंबाईनची. तर त्यांच्या कामाला एक मानवंदना असं म्हणतो तसं हे आहे. आणि ह्या पूर्ण संमेलनात म्हणजे या प्रदर्शनात कार्टून या विषयावर वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. 3 दिवस वेगवेगळे कार्यक्रम होतील. सकाळच्या सत्रात, दुपारच्या सत्रात असतील. त्याशिवाय मान्यवर व्यंगचित्रकारांची काही डेमॉन्स्ट्रेशन्स असतील. मग तिथे कॅरिकेचर्स काढून दाखवली जातील, तिथे कार्टून सोप्या पद्धतीने कशी काढायची असे अनेक विषय तिथे येतील. त्यामुळे शिदंची चित्र जेवढी आनंददायक, इंटरेस्टिंग, लोकांना आवडणारी असतात, तसाच हा पूर्ण कार्यक्रम सगळ्यांना आवडेल असा करायचा आमचा प्रयत्न आहे.